हाय नमस्कार सगळ्यांना माझ्याकडून. चला तर मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मी आज रसवाली अंडी बनवणार आहे. तर हे बघा, मी घेतलेले आहेत बटाटे उकडून घेतलेले आहेत, अंडी घेतलेले आहेत, सा कांदा एक घेतलेला आहे कापून, टॅमॅटो एक घेतलेला आहे आणि आपले लागणारे मसाले आहेतच. तर चला आता आपण पहिला प्रथम आपण कांदा टाकूया गरम. आपली कढई झालेली आहे गरम. तर हे बघा, कांदा टाकून घ्यायचा आहे. चला दोन पळी आपल्याला तेल टाकायचं आहे. बघा आता आपल्याला कांदा लाल करून घ्यायचा आहे, मस्तपैकी असं सोनेरी कलर यायला पाहिजे. सगळ्यांचे फेवरेट आपण रस्सावाला बनवतो. हे बघा, कांदा लाल झालेला आहे. आता आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे त्याच्यामध्ये शिजायला. तर चला दोन्ही मिश्रण करून घेऊया आपण मस्तपैकी असं. हे बघा, असे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. छानपैकी असा लाल झालेला आहे. बघा, असं घ्यायचं आहे. चला तर आता आपण मसाले टाकूया. एक चमचा हळद टाकायची आपल्याला, एक चमचा तिखट मिरची पावडर टाकायची आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायचा आहे. तर चला हे बघा, मिक्स करून घेतलेला आहे मस्तपैकी असा. बघा मस्तपैकी असा कलर आलेला आहे. आणि हे बघा आपला नेहमीचा मसाला, नेहमीचा वाटणाचा मसाला. तर चला टाकूया आपण त्याच्यामध्ये.
असं सर्व एक मिश्रण करून घेऊया आपण. हे बघा असं एकदम असं करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. चला तर ही बटाटे आपल्याला टाकायचे आहेत. बटाटे आपण त्याच्यात बारीक करून घेणार आहोत. बघा असं नेमकेच ठेवायचे आपल्याला बटाटे. असं रस्सावाले बटाटे बनवायचे. तर हे बघा हे झाले. आता आपण जरा त्याच्यामध्ये पाणी टाकूया थोडा थोडासाच असं टाकायचं आहे पाणी, जास्त नाही टाकायचं. चला चवीनुसार मीठ टाकूया. मस्त एक अशी तरी पण आलेली आहे. थोडासा टाकते पाणी. उकळी आल्यावरती आपल्याला अंडे टाकायचे. चला आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती, थोडासा उकळी येण्यासाठी. हे बघा आता ही मी अंडे घेतलेले आहेत सहा, तर आपल्याला ते चार बाजून असं करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये लागू शकतो मीठ वगैरे. हे बघा असं व्यवस्थित. तोपर्यंत आपल्याला उकळी आलेली आहे तिकडं मस्तपैकी अशी. हे बघा. चला तर आता आपण टाकूया त्याच्यामध्ये.
छानपैकी असं ते थोडासा आता होऊ द्या एकत्र. चला तर बघूया आपली झालेली आहे रसवाली अंडी मस्तपैकी अशी. हे बघा एकदम भारी बघा झालेली आहेत. चला तर मग माझी जर रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून सांगा माझी रसवाली अंडी कशी झालेली आहेत ते. बघा छानपैकी असं कलर पण आलेला आहे. तर जरूर सांगा तुम्ही कुठून बघताय ते पण. चला तर मग जय सद्गुरू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला.